नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे 50 GKचे प्रश्न बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, सर्वोच्च न्यायालयात किती न्यायाधीश असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे 31. सर्वोच्च न्यायालयात 31 न्यायाधीश असतात. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काही पुस्तकांमध्ये 34 देण्यात आलेलं आहे, काही पुस्तकांमध्ये 25 देण्यात आलेलं आहे, तर काही पुस्तकामध्ये 21 देण्यात आलेलं आहे. आपला दुसरा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती कोण करतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राष्ट्रपती. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची नियुक्ती राष्ट्रपती करतो. प्रश्न तिसरा आहे, सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? भारतातील सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दिल्ली. भारतातील सर्वोच्च न्यायालय दिल्ली या ठिकाणी आहे. प्रश्न चौथा आहे, मराठी भाषा दिवस कधी साजरा करतात? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 27 फेब्रुवारी. मराठी भाषा दिवस 27 फेब्रुवारीला साजरा करतात. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे 28 फेब्रुवारी. राष्ट्रीय विज्ञान दिवस 28 फेब्रुवारीला साजरा केला जातो. प्रश्न सहावा आहे, ग्राम गणराज्य ही संकल्पना कोणाची होती? या प्रश्नाचं उत्तर आहे महात्मा गांधी. ग्राम गणराज्य ही संकल्पना महात्मा गांधीजींची होती. त्यानंतर प्रश्न सातवा आहे, जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सभासद कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पंचायत समिती सभापती हा जिल्हा परिषदेचा पदसिद्ध सभासद असतो. त्यानंतर प्रश्न आठवा आहे, राज्यपाल कोणाचा प्रतिनिधी आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रपती. राज्यपाल हा राष्ट्रपतीचा प्रतिनिधी म्हणून काम बघत असतो. त्यानंतर प्रश्न नववा आहे, राज्य शासनाचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे राज्यपाल. राज्य शासनाचा कार्यकारी प्रमुख राज्यपाल असतो. प्रश्न दहावा आहे, भारताच्या राज्यघटनेचा चौथा भाग कोणत्या देशापासून घेण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे आयर्लंड. त्यानंतर प्रश्न 11वा आहे, राज्यसभेच्या सभासदाची मुदत किती वर्ष असते? या प्रश्नाचं उत्तर आहे 6 वर्ष. राज्यसभेच्या सभासदाची मुदत ही 6 वर्ष असते. त्यानंतर प्रश्न 12वा आहे, लोकसभेचा कार्यकाल किती वर्ष आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे 5 वर्ष. त्यानंतर आहे प्रश्न 13वा, धार्मिक स्वातंत्र्य हक्क कोणत्या हक्कात मोडतो? या प्रश्नाचं उत्तर आहे मूलभूत हक्क. प्रश्न 14वा आहे, संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते असते? या प्रश्नाचं उत्तर आहे राज्यसभा. संसदेचे कायमस्वरूपी सभागृह आहे राज्यसभा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 15, राज्यसभा कधीच विसर्जित होत नाही कारण ते स्थायी सभागृह आहे. राज्यसभा कधीच विसर्जित होत नाही कारण ते स्थायी सभागृह आहे. त्यानंतर प्रश्न 16वा आहे, कोणी अविश्वासाचा ठराव मंजूर केल्यास सर्व मंत्रिपरिषदेला राजीनामा द्यावा लागतो? या प्रश्नाचं उत्तर आहे लोकसभा. प्रश्न 17वा आहे, घटक राज्यांच्या धोरणाविषयी कोण निर्णय घेतात? या प्रश्नाचं उत्तर आहे मंत्रिमंडळ. घटक राज्यांच्या धोरणाविषयी मंत्रिमंडळ निर्णय घेतात. त्यानंतर प्रश्न 18वा आहे, वित्त विधेयक प्रथम कुठे मांडले जाते? या प्रश्नाचे उत्तर आहे लोकसभेत. वित्त विधेयक प्रथम लोकसभेत मांडले जाते. त्यानंतर प्रश्न क्रमांक 19 आहे, अर्थविषयक विधेयक फेटाळण्याचा अधिकार कोणाचा आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे लोकसभा. अर्थविषयक विधेयक फेटाळण्याचा अधिकार लोकसभेचा आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 20, धनविधेयक अगोदर कोठे मांडले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे लोकसभेत. धनविधेयक अगोदर लोकसभेत मांडले जाते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 21, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 22, राज्यपाल राजीनामा कोणाकडे देतात? या प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रपती. राज्यपाल राजीनामा हे राष्ट्रपतीकडे देतात. त्यानंतर आहे प्रश्न 23, भारताच्या राष्ट्रपती पदाकरता वयाची अट किती वर्ष आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे 35 वर्ष. भारताच्या राष्ट्रपती पदाकरता वयाची अट आहे 35 वर्ष. त्यानंतर प्रश्न 24वा आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण? या प्रश्नाचं उत्तर आहे फातिमा बीबी या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या न्यायाधीश आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 25, इंडियन हायकोर्ट ॲक्ट कोणत्या साली संमत करण्यात आला? या प्रश्नाचे उत्तर आहे 1861. इंडियन हायकोर्ट ॲक्ट 1861 साली संमत करण्यात आला. प्रश्न क्रमांक 26 आहे, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती असते? या प्रश्नाचं उत्तर आहे 65 वर्ष. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय आहे 65 वर्ष. त्यानंतर आहे प्रश्न 27वा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती असते? या प्रश्नाचं उत्तर आहे 62 वर्ष.
उच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय असते 62 वर्ष आणि सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय असते 65 वर्ष. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 28, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना कोणत्या कारणांनी काढता येते? या प्रश्नाचं उत्तर आहे महाभियोग. महाभियोग चालवून सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना काढता येते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 29, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे धनंजय चंद्रचूड हे 50वे सरन्यायाधीश आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 30, भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? या प्रश्नाचं उत्तर आहे the Bengal gadget हे भारतातील पहिले वृत्तपत्र आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 31, बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचं उत्तर आहे फिरोजशाह मेहता आणि बदरुद्दीन तय्यबजी यांनी बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 32 आहे, रौलट ॲक्टचे दुसरे नाव काय आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे काळा कायदा. रौलट ॲक्ट याचेच दुसरे नाव आहे काळा कायदा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 33, पंजाबमध्ये अहमदिया आंदोलन कोणी सुरू केले? या प्रश्नाचे उत्तर आहे गुलाम मोहम्मद. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 34, ब्रिटिश असोसिएशन ऑफ इंडिया कोणी स्थापन केली? या प्रश्नाचे उत्तर आहे दादाभाई नौरोजी यांनी ब्रिटिश असोसिएशन ऑफ इंडिया स्थापन केली. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 35, इंडियन असोसिएशनची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचे उत्तर आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी इंडियन असोसिएशनची स्थापना केली. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 36, भारतीयांना ब्रिटिश पद्धतीचे शिक्षण द्यावे असा प्रस्ताव कोणी पाठवला? या प्रश्नाचे उत्तर आहे मेकॉले यांनी भारतीयांना ब्रिटिश पद्धतीचे शिक्षण द्यावे असा प्रस्ताव पाठवला होता. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 37, महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु कोण होते? या प्रश्नाचे उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधीचे राजकीय गुरु होते. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 38, दुसरी गोलमेज परिषद कोणत्या साली भरली? या प्रश्नाचे उत्तर आहे 1931. 1931 साली दुसरी गोलमेज परिषद भरली. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 39, अभिनव भारत संघटना कोणी स्थापन केली? या प्रश्नाचे उत्तर आहे स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी अभिनव भारत संघटना स्थापन केली. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 40, चरबी लावलेली काडतूस याचा संबंध कोणत्या उठावाशी येतो? या प्रश्नाचे उत्तर आहे 1857चा राष्ट्रीय उठाव. चरबी लावलेले काडतूस याचा संबंध येतो 1857च्या उठावाशी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 41, बेशुद्ध माणसाला शुद्धीवर आणण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग करतात? या प्रश्नाचे उत्तर आहे ऑक्सिजन. बेशुद्ध माणसाला शुद्धीवर आणण्यासाठी ऑक्सिजन या वायूचा उपयोग करतात.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 42, येरळा कोणत्या नदीची उपनदी आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे कृष्णा. येरळा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 43, सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील लांबी किती किलोमीटर आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे 440 किलोमीटर. सह्याद्री पर्वताची महाराष्ट्रातील लांबी आहे 440 किलोमीटर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 44, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत? या प्रश्नाचे उत्तर आहे संभाजीनगर. महाराष्ट्रातील संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये या विभागामध्ये सर्वात जास्त जिल्हे आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 45, अस्तंबा शिखर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे नंदुरबार. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 46, पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे अनाईमुडी. त्याची उंची आहे 2695 मीटर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 47, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे कळसुबाई शिखर. उंची आहे 1646 मीटर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 48, कोणता जिल्हा एकेकाळी सारस नगरी म्हणून ओळखला जात होता? या प्रश्नाचे उत्तर आहे गोंदिया. गोंदिया हा जिल्हा सारस नगरी म्हणून ओळखला जात होता. प्रश्न क्रमांक 49 आहे, कोल्हापूर आणि कुडाळ यांच्यामध्ये कोणता घाट आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे हनुमंते घाट. कोल्हापूर आणि कुडाळ यांच्यामध्ये हनुमंते घाट आहे. आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, हरिहरेश्वर बीच कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे रायगड. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या इतर मित्रमैत्रिणींनाही हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.